तिथे कुठे टाकी
कुणाला कुठं टाकू?
वासरा
टाकली मग अशी टपटपभर
गाडी सपोली की
आणि टपटपभर टाकायचे काय? दादा कसं चिड.
आलो आलो.
अरे अरे माझ्या अंगावर रे. तर त्यांनी छकडा केलाय आणि त्या पोरग्याला म्हणाल्या तुझ्या आईची म्हणजे वासरं, गायींची वासर नसतात की ते आमची बारकी बारकी वासरं तशी ती वासरं ते म्हणाल्या झुपायला, आम्ही पळवणार आहे उद्या. आता गेला वरती, आता परत खाली उद्यात मग दाखवतो मी. दाद्या खायला का पाहिजे? खायला का पाहिजे? खायला शेण मागायला बघा. कसली नको दिसाल्यात. Everybody is a gangster. टावाग. हे आमचं केन बघा दुधाचं. त्या टेम्पो आहे ना दुधाचा वरण खाली. मग ही एक किटली आहे. मग अशी वाढ टाकल्यात बघा कशी पत्र्यावर मम्मीनं आणि मीनं. कसा फोडतो बघ फक्त.
गपके खुळ्यावानी काय
काय काढून आले माझी
तिला
मम्मी. आता इथे सारवणार आहे मस्त दार.
काय
परत बोल.
डगलू डगलू गप की डगलू.
काय काढते आपण? मी काय काढले आता ते ना. दाद्या पडदा बांधाय चल.
सावता फेकून मला गप जागी तिकडे मरता.
चल की मर्दा पडदा बांधाय.
अरे जागी तिकडे मरता.
अरे चल की मर्दा, चल की मर्दा दाद्या
जागी रे गप तिकडे.
चल की मर्दा, चल की, अरे चल की मर्दा.
किती व्हिडिओ बनवालेस?
गप गप. मम्मी चाललोय.
कुठला पडला त्याच्या?
छे वॉलपेपर कसला लावलायस रे? छे कसला भारी वॉलपेपर लावलास रे. वॉलपेपर
काल रे काल.
जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग अण्णाच्या फोनवरून फोन लावा.
हा वाघाचा लावलाय, हा वाघाचा.
बघायचं का ऍडजस्ट होतंय का?
कसं अर्धे का लोक मंडप फाडतील काय?
खरं बांधला असेल की छान वाटणार.
छान वाटणार की खरं ते हे कसं करणार? रुंद करडी घ्या ते.
शिडी आता बाहेर आहे. एवढं जरा एच मम्मी शिडीला कुत्र बांधले ग. पप्पा कुत्र बांधले शिडीला, इकडे या जरा. ओ चावतय ते, तुम्ही इकडे या.
बांधायला कशाला मग?
त्याला डांबाला बांधा कुठे तरी. पाप बिचार घाण घेत झाले.
तिथली सोड सोडी ती.
शिडी बांधली या? वा, शिडी काय कोण चोरून नेणार आहे ती बांधायला? टपी एडपे तिकडे नाही बांधाय, तिकडे बांधाय. टन टडन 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 टडन. आपल्याला दाखवायचं काय आलं काय लक्षात ठेव. तुला शिकवतो मी व्हिडिओ तयार कसा करायचा असतो.
बल काय करणार? बल लय वर नाही आली गरज नाही.
ओके बस इथं.
बस दे बारके ती एक.
अरे पडदा दे,
सारे पडदा दे का तो बाई पडदा पाहिजे.
पडदा दे का बारका ब्लॉक केला आपण.
शेवट का कुठं आहे इकडे तसं घेऊ नको कसं.
कमी ना आई तिकडे.
अगं टोक दे की त्याचं.
हे काय दिलंय ना?
सुशिक्षित अडाणी वागू नको.
काय म्हणलं?
वर चढून वर रे बाबा, एकदम कडला बांधायचं.
गळ्यातली माळ काढती. म्हातारी बाई दिस.
मी म्हातारी लागली.
पडदा खाली जोड.
काय तुझ्या आता कलर हे होणार, ते पुसाटणार. जरा थांब की आता, हे रंगू नको.
अहो, ते कलर देत नाही आहे, ते फक्त रेषा तीन वळल्या.
कुठनं मागणं दुसरीकडनं मागणं बी वडल्यात. खरंच मागणं वडल्यात बघ, चेष्टा नाही.
तिथं काय?
मिक्सर गाड मारायची.
बघ तुला.
कुठं?
आहे ना बाहेर इकडे.
अरे बा, तुला काय माहित आहे?
कुठनं मागणं दुसरीकडे कालच्या सारखं.
मोठा कार्यकर्ता.
मी.
काय करायचं बारक्या?
ब्लॉग.
कंटिन्यू व्हिडिओ करू चाळीस पन्नास मिनिटं.
हो.
तर कसा वाटला ब्लॉग ते कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.